तर मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी पाहू शकता बिटलचा नर आहे मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. दादा किंमत काय सांगायली?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार. किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचं.
सहा महिन्याचा आहे का? प्युअर बिटलमध्ये येते ना?
बिटल. डोळे नाहीत.
तुमचं गाव कोणतं आहे?
खळी.
खळी का?
हां.
तुमचा फोन नंबर सांगा दादा.
एकोणनव्वद नव्याण्णव तीनशे तीस एकशे दहा.
एकोणनव्वद नव्याण्णव तीनशे तीस एकशे दहा. तर किती म्हणली किंमत?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर सहा महिन्याचा आहे ना? सहा महिन्याचा नर आहे मित्रांनो, तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सुरुवातीला मी तुम्हाला बिटल आणि उस्मानाबादी शेळ्या दाखवतो शेतकऱ्याच्या. तर मित्रांनो समोर पाहू शकता आपल्या गंगाखेड बाजारामध्ये उस्मानाबादी शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात येतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा किती वितान आहे हो?
दुसऱ्या येताना
दुसऱ्या वितान आहे. प्युअर उस्मानाबादीमध्ये येते ना?
प्युअर उस्मानाबाद.
गाव कोणतं तुमचं दादा?
सायखेडा.
साईखेड्याचे मित्रांनो शेतकरी शेळी आहे ही. आता किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन?
येईल आज आठ दिवस घेईल.
आठ दिवस घेईन का? तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा नव्याण्णव अकरा एक्याऐंशी.
ऐंशी दहा ऐंशी दहा नव्याण्णव अकरा एक्याऐंशी.
अकरा एक्याऐंशी.
आणि अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती म्हणली किंमत?
किंमत तीस म्हणली, कमी जास्त होऊन जाईल.
वीस हजार का?
तीस.
तीस हजार किंमत सांगायला तर मित्रांनो कमी जास्त होईल. मोठ्या मापाची मित्रांनो शेळी आहे, उस्मा उस्मानाबादीमध्ये येते. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर चौतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेली आहेत. आज मी गंगाखेड तालुक्यामध्ये आलेला आहे. हा गंगाखेडी गंगाखेड तालुक्याचा हा शेळी बाजार आहे.